Very good morning. आपलं नाव सांगा, आपण कुठून आहात आणि कोणतं कारण घेऊन या परिवारात जॉईन आहात?
मी अलका सोमनाथ घुगे, घाटकोपरमधून बोलते.
ओके, कोणतं कारण घेऊन या परिवारात जॉईन आहात?
वाढलेल्या वजनामुळे मी फॅमिलीत जॉईन झालेली.
ओके, किती दिवसापासून जॉईन आहात?
मी अडीच महिने झाले मला या फॅमिलीत जॉईन मी.
येस, मग अडीच महिन्याच्या कालावधीमध्ये आपल्यामध्ये काय बदल झाले?
खूप छान असे बदल झालेले. दहा किलो वजन कमी झालेले माझं. माझं पण टाचदुखी, गुडघे दुखी पूर्णपणे थांबलेली.
वाव, खूप खूप अभिनंदन. थांबा जरा, दहा किलो वजन झालं तर लगेच बुलेट ट्रेन सारख्या पळायला लागल्या. थांबा जरा. हा, अडीच महिन्यामध्ये तब्बल दहा किलो वजन कमी केले आणि या वाढत्या वजनामुळे आपल्याला काय चॅलेंज होतं?
टाच दुखत होती माझी, गुडघे पण दुखत होते.
आता त्यामध्ये काय बदल वाटतोय?
पूर्णपणे थांबलेली टाचदुखी, पूर्णपणे थांबलेली माझी.
आणि हे वजन कमी करण्यासाठी याआधी काय प्रयत्न केले होते का तुम्ही?
हो, वॉकिंगला जायचे मी एक एक तास, सकाळ संध्याकाळ दोन टाइम वॉकिंगला जायचे मी एक एक तास.
मग काय बदल होत होता?
कधी गेलीच नाही कधी आम्ही बघितलं कधी.
काहीच नाही.
येस, एक मिनिट, बाकीच्यांनी स्वतःवरती कंट्रोल ठेवा. आता काय बदल वाटतोय?
जास्त वजन कमी झालेलं आहे, टाचदुखी, गुडघे खूप थांबलेली आणि फ्रेश वाटतं वर्कआउट करताना वगैरे. एक तास पूर्ण वर्कआउट होतो इथे व्यवस्थित.
ओके, आणि मग हे कशामुळे शक्य झालंय?
सकस संतुलित आहार आहाराबद्दल.
ओके, किती टाइम घेताय सकस संतुलित आहार?
दोन टाइम.
प्रॉपर घेताय?
हो.
आणि अजून किती किलो वजन कमी करायचंय?
अजून चार किलो वजन कमी करायचंय.
मग आता होईल असा विश्वास वाटतोय?
हो हो.
बरं, ज्यावेळेस वाढतं वजन होतं त्यावेळेस घरामधली परिस्थिती आणि आताची परिस्थिती यामध्ये काय बदल वाटतोय?
खूप छान बदल झालेले. पहिलं वजन म्हणजे टाचदुखीमुळे घरात चिडचिड व्हायची किंवा काम वगैरे व्यवस्थित होत नव्हतं. आता खूप छान असे बदल झालेले.
ओके, आणि सर जर ड्युटीवरून आले किंवा कामावरून आले तर आता काय बदल आहे घरामधला?
आता आता मग पहिल्यासारखी घरात चिडचिड होत नाही, काय नाही. आता वातावरण वगैरे छान आहे असं. सर स्वतःहून आता वर्कआउटला यायचं असं मी करते, त्याच्यामुळे ते पण आता वर्कआउट बद्दल असंच घरात मी सांगते, त्यामुळे ते पण मग तयार होतात वर्कआउटला यायला वगैरे. मी पण जॉईन करतो असं बोलताय.
क्या बात आहे. आणि सर खुश आहेत का बदल झाल्यावर?
हो हो हो.
सगळा परिवार हॅपी आहे? येस, आणि मग हे सर्व कशामुळे शक्य झाले पुन्हा एकदा सांगा.
सकल संतुलित आहार आहारबद्दल.
येस, आता आपण पाहूया बिफोर आणि आफ्टरच्या माध्यमातून.
पाहू शकता चेहऱ्यावरचं टॅनिंग, शरीरावरती असलेलं फॅट पर्सेंट, पोटाचा घेर वाढलाय आणि शरीराची अवस्था पाहू शकता. कुठेतरी चेहऱ्यावरचा कॉन्फिडन्स कमी दिसतोय आणि आफ्टर मध्ये पाहू शकता दहाच किलो वजन कमी झालंय. सो अमेझिंग, खतरनाक बदल झालाय. पोटाचा घेर कमी झालाय, चेहरा देखील ग्लो करतोय आणि कुठेतरी अँटी एजिंग उलट्या दिशेने प्रवास सुरू झालाय. खूप भारी बदल होतोय. येस, आणि लय भारी. खुश आहात तुमच्या बदलामध्ये?
हो हो नक्की.
येस, तर हा अलका घुगे मॅडम यांचा वैयक्तिक अनुभव आहे. व्यक्ती परत प्रत्येकाचा अनुभव हा वेगवेगळा असू शकतो. आपल्याशी बोलून खूप छान वाटलं. Thank you, thank you so much. आणि यापुढे असाच आपला अनुभव या परिवाराला शेअर करा. येस
या ताई. या.
सर, माईकचं ऑप्शन चालू आहे सर्वांचं, ते बंद करा.
येस.